एक काळ होता जेव्हा शेतात नांदायचा माझा बाप अन त्याचा अभिमान होता जोडी खिल्लारीचा. नव्हती त्याला तमा जरी काटा ओरबाडायचा चिल्लारीचा. निब्बर ढेकळांमधून सोलून निघायचे त्याचे पाय, तरी अनवाणी पायांमध्ये खूपच बळ होतं. पाटात वाहणारं झुळझुळ पाणी आणि विहिरीलाही घळघळ होतं. जितकं जास्त शेत तितकाच तो श्रीमंत असायचा. मातीच्या घराला आपुलकीचा सुवास असायचा. चटणी भाकरीला काहीच कमी नसायची आणि पुरणपोळीचं खूपच नवल वाटायचं. एखाद्या झोपडीत चूल नाही पेटली तरी शेजारपण तिचं राखणदार असायचं. आता मात्र खिल्लारी गेली, चिल्लारी बांधाविनाच वाळून गेली. काळी निब्बर ढेकळं डांबराखाली झाकली गेली. हिरव्यागार शिवारावर सिमेंटची भकास जंगलं उभी झाली. पाटाचं पाणी वाहून गेलं, विहिरीतलं तर विहिरीतच आटलं. मातीची घरं नाहीशी झाली, मायेची माणसं हरवून गेली. चटणी भाकरीला गोडी नाही, पुरणपोळीचं नवलही नाही. शेजारपण जळून गेलं श्रीमंतीच्या पायांखाली. माणूस माणसाला छळू लागला माणुसकीच्या नावाखाली. तो काळ आता होणे नाही जेव्हा माणूस माणसात दिसायचा. तो काळ आता होणे नाही जेव्हा माणूस माणसात दिसायचा. माणूस पण जपलं होतंच त्याने, म्हणून माणूस माणसात असायचा. माणूस पण जपलं होतं त्याने, म्हणून माणूस माणसात असायचा.